तर Nashik जिल्ह्यामध्ये पूर्व भागात रात्रीच्या सुमारास अतिवृष्टी झाली आणि येवल्यासह चांदवड तालुक्यामध्ये अनेक गावात मुसळधार पावसानं अत्यंत बिकट परिस्थिती निर्माण झाली. काढणीला आलेला मका, बाजरी, सोयाबीन, तूर या पिकांचं प्रचंड नुकसान झालं. प्रमुख नगदी पीक असलेल्या कांदा पिकासह रोपं आणि भाजीपाला पिकांचं सुद्धा प्रचंड नुकसान झालं. शेतात साठलेल्या गुडघाभर पाण्यामधनं या संदर्भात निलेश वाघ यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
Nashik च्या चांदवड, येवला, नांदगाव या परिसरामध्ये काल रात्रीच्या सुमारास अतिवृष्टी झाली. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मी आता चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू परिसरात आहे. या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे मी आता एका शेतात उभा आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की जवळपास गुडघाभर पाणी जे आहे ते या शेतात थांबलं, साचलंय. त्यामुळे या परिसरातील जे प्रमुख पिकं जे आहेत, मका असेल, सोयाबीन असेल, बाजरी असेल, तूर असेल, हे पिकं जे याचा अतोनात हाल या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे ह्या भागातील जे प्रमुख नगदी पीक म्हणून जे ओळखलं जातं ते कांदा पीक जे, त्या कांदा पिकात देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय आणि त्याचे दृश्य जे ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. त्यामुळे ह्या परिसरातील जवळपास काही शेकडो हेक्टर जो कांदा आहे तो या ठिकाणी खराब झाला आणि पिकांचं देखील या ठिकाणी अतोनात हाल झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी हात आलेला जो घास होता तो कुठेतरी निसर्गाने हिरावून नेल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे बळीराजा या ठिकाणी हतबल झाल्याचं पाहायला मिळतंय. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत या परिसरातले ज्यांचं नुकसान झालंय. काय सांगशाल काका, कशा पद्धतीने नुकसान झालं आणि आता पुढची तुमची उपजीविका कशी असेल?
काल चांदवड, येवला, नांदगाव इथं अतिवृष्टी झालेली आहे आणि रात्री अचानक जास्त पाऊस आल्यामुळं आमच्या मका असेल, सोयाबीन असेल, तूर असेल किंवा कांदा असेल आणि टमाटो, टमाट्याचं सुद्धा पीक ह्या भागामध्ये चांगल्या प्रकारे घेतलं जातं आणि कांदा हे आमचं नगदी पीक आहे. आणि कांद्याचे जर समजा साहेब असे जर हाल झाले तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हं? आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. सरकारचं कर्ज भरायचं कसं? हा एक प्रश्न आमच्या डोळ्यासमोर आहे. काय करायचं? हा?